नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ तुम्ही कधी विचार केला आहे का की एखादी ज्याच्या सोबत आपण आयुष्याची स्वप्न पाहिली तीच व्यक्ती आपल्या पाठीमागे दुसऱ्या कोणाशी तरी नातं कसं ठेवू शकते ज्या डोळ्यात आपण विश्वास पाहिला त्याच डोळ्यात बघून ती व्यक्ती इतकं सफाईदार खोटं कसं बोलू शकते अनेकांना वाटतं की ही गोष्ट केवळ एका चुकीची किंवा एका भेटीची असते पण खरं सांगू का ही एका भयानक मानसिक खेळाची सुरुवात असते फसवणूक झाल्यावर आपल्याला पहिला प्रश्न पडतो माझं काय चुकलं मी कमी पडलो का किंवा माझ्या प्रेमात काही कमतरता होती का। पण आज एक सत्य नीट समजून घ्या फसवणूक ही तुमची कमतरता नसते तर ती समोरच्या व्यक्तीच्या मानसिकतेतील एक खूप मोठा दोष असतो फसवणूक करणारा माणूस दिवसा डोळ्यात खोट कसं बोलतो त्यांना रात्री शांत झोप कशी लागते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या माणसावर आपण जीवापाड प्रेम केलं त्याच्या मनात या फसवणुकीची पहिली टिंगी नक्की कुठे आणि कधी पडते आज आपण या प्रश्नांच्या मुळाशी जाणार आहोत आपण त्या बंद सत्य शोधणार आहोत जे फसवणूक करणाऱ्यांच्या मेंदूत असतं आजचा हा विषय तुमच्या नात्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकेल सावध राहा कारण जे सत्य समोर येणार आहे ते कदाचित तुम्हाला अस्वस्थ करेल पण ते जाणून घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे कारण जोपर्यंत तुम्ही हे मानसशास्त्र समजून घेणार नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला दोष देणं थांबवणार नाही चला तर मग या रहस्याचा उलगडा करूया आता आपण मूळ मुद्द्याकडे बोलूया की फसवणुकीची सुरुवात कशी होते बऱ्याच लोकांना असं वाटतं की फसवणूक ही एखादी अचानक घडलेली दुर्घटना आहे जसं की एखाद्या पार्टीत ओळखीच्या व्यक्तीसोबत शनिक ओढ निर्माण होणं किंवा एखाद्या हॉटेलच्या खोलीत गुपित भेटणं पण मानसशास्त्र सांगतं की फसवणुकी कधीच अचानक घडत नाही हा एखादा अपघात नसून ती एक संत प्रक्रिया असते हे एखाद्या संत विषयासारखं असतं जे तुमचं नात्याला आतून हळूहळू पोखरत असतं आणि तुम्हाला त्याची जाणीवही होत नाही याची पहिली आणि सर्वात महत्वाची पायरी म्हणजे इमोशनल डिस्टन्स जेव्हा दोन व्यक्तींमधील संवाद फक्त रोजच्या कामापुरता मर्यादित राहतो तेव्हा नात्यात एक पोकळी निर्माण होते जेव्हा तुम्ही तुमच्या मनातल्या भावना भीती किंवा आनंद जोडीदारासोबत शेअर करणं थांबवता तेव्हा माणूस मनातून लांब जायला लागतो हे अंतर भरून काढण्यासाठी मन मग बाहेरचे पर्याय शोधू लागतं सुरुवात होते अगदी छोट्या निष्पा वाटणाऱ्या विचारांपासून मनात एक सतत कुरबूर सुरू होते माझा जोडीदार आता माझं ऐकून घेत नाही त्याला किंवा तिला आता माझ्या भावनांची कदर उरली नाहीये किंवा माझ्या आयुष्यातून तो जुना उत्साह आणि रोमांस गायब झालाय जेव्हा मनात अशी तक्रार घर करते तेव्हा मन नकळतपणे अशा व्यक्तीच्या शोधात असतं जे आपल्याला स्पेशल फील करून देईल अशा वेळी ऑफिसमध्ये एखादी नवीन व्यक्ती भेटते किंवा सोशल मीडियावर जुना मित्र किंवा मैत्रीण संपर्कात येते सुरुवातीला आपण स्वतःला सांगतो तो तर फक्त एक चांगला मित्र आहे किंवा आम्ही फक्त कामाच्या ताणाबद्दल बोलतोय यात चुकीचं काय आहे हीच ती धोक्याची पहिली घंटा असते कारण तुम्ही तुमच्या जोडीदाराला जो वेळ आणि जी मानसिक जागा द्यायला हवी होती ती आता तुम्ही एका तिसऱ्या व्यक्तीला देत आहात यालाच रिलेशनशिप सायकॉलॉजीमध्ये मायक्रो चिटिंग म्हणतात म्हणजे अशा छोट्या कृती ज्या थेट फसवणूक वाटत नाहीत पण त्या विश्वासघाताचा पाया रचतात उदाहरणार्थ जोडीदारापासून लपवून कोणाची तरी मेसेज चेक करणं रात्री उशिरापर्यंत गुड नाईटचे मेसेज करत बसणं किंवा कोणाशी तरी बोलताना जोडीदाराचा फोन आल्यावर तो घाईघाईत कट करणं इथून पुढचा टप्पा अधिक गंभीर असतो त्याला म्हणतात इमोशनल अफेअर यात शारीरिक संबंध नसले तरी तुम्ही त्या तिसऱ्या व्यक्तीवर इतके अवलंबून असता की तुमच्या जोडीदाराबद्दलच्या तक्रारी तुमच्या मनातील गुपित तुम्ही त्या व्यक्तीला सांगायला लागता तुम्ही नकळत त्या तिसऱ्या व्यक्तीला तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या मधल्या खाजगी वर्तुळात प्रवेश दिलेला असतो जेव्हा तुम्ही तिसऱ्या व्यक्तीसमोर तुमच्या जोडीदाराची प्रतिमा वाईट करता तेव्हा तुम्ही तुमच्या नात्याचे दरवाजे बाहेरच्या लोकांसाठी उघडे करता हळूहळू हे भावनिक नातं शारीरिक आकर्षणाकडे वळू लागतं ज्या सीमा तुम्ही कधीच ओलांडणार नाही असं वाटलं होतं त्या सीमा आता पुसट व्हायला लागतात मनात आधीच फसवणुकीची तालीम झालेली असते थोडक्यात सांगायचं तर प्रत्यक्ष फसवणुकी कृती खूप नंतर घडते पण ती मनात आधीच पूर्ण झालेली असते जोपर्यंत बाहेर फसवणूक दिसते तोपर्यंत त्या व्यक्तीने मानसिक स्तरावर आपल्या जोडीदाराला केव्हाच सोडून दिलेलं असतं पण जेव्हा ही सीमा ओलांडली जाते तेव्हा त्या व्यक्तीला स्वतःची भीती का वाटत नाही त्याचं मन या चुकीच्या वागण्याला कसं काय सावरतं ते आता आपण पाहूया जेव्हा एखादा माणूस नात्यात चुकीचं वागतो किंवा जोडीदाराचा विश्वास मोडतो तेव्हा त्याच्या स्वतःच्या मनात एक प्रचंड मोठं मानसिक युद्ध सुरू असतं मानवी स्वभाव असा आहे की त्याला स्वतःच्या नजरेत नेहमी एक चांगली आणि नीतीमान व्यक्ती म्हणून राहायचं असतं पण जेव्हा तो फसवणूक करतो तेव्हा त्यांचं वागणं आणि त्यांचे नैतिक विचार एकमेकांच्या विरोधात उभे टाकतात या अवस्थेत मनाची अशी स्थिती होते जिथे आपल्याला माहीत असतं की आपण काहीतरी भयंकर चुकीचं करतोय पण ते मान्य करण्याची हिम्मत आपल्यात नसते मग हे मन स्वतःला सावरण्यासाठी आणि अपराधीपणाच्या भावनेतून बाहेर काढण्यासाठी काही विशेष मानसिक संरक्षण यंत्रणा तयार करतं यातली पहिली आणि सर्वात महत्वाची यंत्रणा म्हणजे आयुष्याचे वेगवेगळे कप्पे करणं फसवणूक करणारे लोक त्यांच्या आयुष्याचे दोन पूर्णपणे वेगळे भाग करतात एका कप्प्यात ते तुमचे एक आदर्श जोडीदार जबाबदार व्यक्ती आणि प्रेमळ माणूस म्हणून वावरतात आणि दुसऱ्या कप्प्यात ते त्यांच्या गुप्त नात्याची खोटेपणाची आणि आकर्षणाची वेगळे आयुष्य जगतात ये लोग कि हे लोक इतके सराईत असतात की हे दोन्ही भाग ते कधीही एकमेकात मिसळू देत नाहीत म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल की एखादा माणूस बाहेर कोणाशी तरी गुप्तपणे बोलत असतो आणि घरी आल्यावर तितक्याच प्रेमाने आपल्या कुटुंबाशी गप्पा मारतो त्यांच्या मते बाहेरचं आयुष्य वेगळं आहे आणि घरचं वेगळं या मानसिक कप्प्यांमुळेच त्यांना अपराधी वाटत नाही कारण ते त्या दोन आयुष्यांची कधीच तुलना करत नाहीत दुसरी यंत्रणा म्हणजे स्वतःच्या चुकीचं समर्थन करणे फसवणूक करणारी व्यक्ती स्वतःच्या मनाला अशा काही काल्पनिक कथा सांगते ज्यामुळे त्यांचं चुकीचं वागणं त्यांना योग्य वाटायला लागतं ते स्वतःलाच पट की हे सगळं करायला त्यांना त्यांच्या जोडीदारानेच भाग पाडले ते मनातल्या मनात स्वतःला मनात सांगतात की माझा जोडीदार नेहमी कामात असतो माझ्यासाठी त्याच्याकडे वेळच नसतो किंवा आमच्या नात्यात आता तो जुना ओलावा उरलेला नाही मग मी माझ्या आनंदासाठी बाहेर पाहिलं तर त्यात काय चुकीचं आहे ते स्वतःलाच एका पीडित व्यक्तीच्या भूमिकेत नेऊन ठेवतात मी किती सोसत होतो आता कुठे मला थोडा आनंद मिळालाय असं म्हणून ते स्वतःच्या मनावरच अपराधीपणाचं ओझं ओझ हलक करतात काही लोक तर याच्याही पुढे जातात ज्याला आपण स्वतःचा दोष दुसऱ्यावर ढकलणे म्हणू शकतो यात फसवणूक करणारा माणूस उलट आपल्या जोडीदारावरच संशय घ्यायला लागतो तो विनाकारण जोडीदाराला विचारेल तू कोणाशी बोलत होतीस तो फोन का बिजी होता हे ते मुद्दामून करतात जेणेकरून जोडीदार स्वतःचा बचाव करण्याच्या प्रयत्नात गुंतून राहील आणि कोणाचंही लक्ष फसवणूक करणाऱ्या व्यक्तीच्या हालचालींकडे जाणार नाही या सर्व प्रक्रियेत त्यांचं मन इतकं निगरगट्ट होतं की त्यांना समोरच्या व्यक्तीच्या होणाऱ्या विज्ञानाची कल्पनाच येत नाही ते एक प्रकारचं नैतिक अंधत्व स्वीकारतात त्यांना वाटतं की जोपर्यंत माझ्या जोडीदाराला हे माहीत नाहीये तोपर्यंत त्याला दुःख होणार नाही मग यात वाईट काय आहे हीच ती घातक विचारसरणी आहे जी त्यांना दिवसाढवळ्या खोटं बोलायला आणि नात्याचा पाया पोखरायला ताकद देते हे झालं मनाचं अंतर्गत काम पण प्रश्न हा उरतोच की प्रत्येक व्यक्ती असं का वागते नक्की कोणत्या स्वभावाच्या लोकांमध्ये ही फसवणूक करण्याची प्रवृत्ती जास्त आढळते चला सविस्तर जाणून घेऊया मानसशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती फसवणूक करेलच असं नाही पण काही ठराविक स्वभाव दोष आणि मनाच्या जडणघडणीमुळे काही लोकांमध्ये विश्वासघात करण्याची प्रवृत्ती जास्त असते याची मूळ सहसा त्यांच्या लहानपणीच्या अनुभवात दडलेली असतात पहिली असते नात्याची भीती वाटणारी माणसं ज्यांना लहानपणी पालकांकडून पुरेसं प्रेम मिळालेलं नाही त्यांना मोठेपणी नात्यात खूप जवळीक झाली की भीती वाटू लागते त्यांना वाटतं की आपण कोणाचे तरी गुलाम होतोय स्वतःचं स्वातंत्र्य टिकून ठेवण्यासाठी आणि मनावरची ही भीती घालवण्यासाठी ते बॅकअप म्हणून बाहेर दुसरी नाती शोधतात त्यांच्यासाठी फसवणूक म्हणजे प्रेमाची गरज नसून ती नात्यात पळून जाण्याची एक पद्धत असते दुसरा प्रकार म्हणजे अहंकारी व्यक्ती अशा लोकांना सतत स्वतःच्या मोठेपणाची आणि कौतुकाची भूक असते जर जोडीदाराने त्यांचं कौतुक कमी केलं किंवा त्यांच्या चुकीवर बोट ठेवलं तर त्यांचा अहंकार दुखावला जातो स्वतःला पुन्हा विशेष सिद्ध करण्यासाठी ती बाहेर अशा व्यक्ती शोधतात जी त्यांचं सतत कौतुक करेल त्यांच्यासाठी समोरची व्यक्ती ही भावना असलेलं माणूस नसून फक्त स्वतःचा अहंकार सुखावणं एक साधन असते तसंच ज्या लोकांमध्ये सहानुभूतीचा अभाव असतो ते लोक खूप सहजपणे फसवणूक करू शकतात आपल्या वागण्यामुळे समोरच्या व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं याची त्यांना जाणीवच होत नाही ते दुसऱ्याचं दुःख पाहून विचलित होत त्यांच्यासाठी नातं म्हणजे फक्त एक व्यवहार असतो जिथे फक्त स्वतःच्या गरजा आणि स्वतःचा क्षणिक आनंद महत्वाचा असतो हे स्वभाव दोष बदलणं खूप कठीण असतं कारण ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनलेले असतात स्वभावावरून तर आपण ओळखलं पण फसवणूक करणाऱ्या Então, काही ठराविक प्रकार असतात जे आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे चला आता त्याबद्दल जाणून घेऊया नात्यातील ते फसवणुकीचा अभ्यास करताना मानसशास्त्रज्ञांना असं आढळलं की सर्वच लोक एका कारणासाठी किंवा एकाच पद्धतीने विश्वासघात करत नाही फसवणूक करणाऱ्यांच्या वागण्यावरून आणि त्यांच्या हेतूवरून त्यांचे प्रामुख्याने चार मुख्य प्रकार पडतात हे प्रकार समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे कारण त्यावरूनच समोरच्या व्यक्तीचा स्वभाव आणि नात्याचं भवितव्य आपल्याला समजून शकतं यातला पहिला प्रकार म्हणजे सराईत फसवणूक करणारा या व्यक्तीसाठी फसवणूक करणं ही एक सवय किंवा एखाद्या व्यसनासारखं असतं अशा लोकांना एका व्यक्तीसोबत स्थिर राहणं कठीण जातं एका, एका मागून एक अनेक गुप्त नाती ठेवणं आणि प्रत्येक वेळी पकडलं गेल्यावर अत्यंत सफाईदारपणे माफी मागणं हे यांचं वैशिष्ट्य असतं ही लोक भावनिकदृष्ट्या खूपच अस्थिर असतात त्यांना नात्यातल्या शांततेपेक्षा आणि निष्ठेपेक्षा नव्या नात्यातून मिळणाऱ्या रोमांचात आणि उत्साहात जास्त रस असतो यांना स्वतःच्या चुकीचा कधीच मनापासून पश्चाताप होत नाही ते फक्त पकडले गेलो म्हणून माफी मागतात आणि संधी मिळताच पुन्हा तेच करतात दुसरा प्रकार म्हणजे परिस्थितीनुसार फसवणूक करणारा ही व्यक्ती मुळात स्वभावाने वाईट किंवा सराईत नसते पण आयुष्यात आलेल्या एखाद्या मोठ्या मानसिक तणावामुळे प्रचंड दुःखामुळे किंवा एकाकीपणामुळे एखाद्या त्यांच्याकडून ही चूक घडते कदाचित कामाचा प्रचंड ताण किंवा जोडीदाराशी झालेला मोठा वाद अशा वेळी ही लोक भावनिक आधार शोधायला बाहेर जातात आणि तिथे वाहवत जातात अशा व्यक्तींना आपल्या चुकीची खूप लवकर जाणीव होते आणि ते आयुष्यभर या कृत्याचा पश्चाताप करत राहतात पण तरीही विश्वास मात्र एकदाचा तुटलेला असतोच तिसरा प्रकार अत्यंत धोकादायक मानला जातो तो म्हणजे नात्यातून बाहेर पडण्यासाठी फसवणूक करणारा या व्यक्तीला आपल्या सध्याच्या नात्यात अजिबात रस नसतो त्यांना हे नातं संपवायचं असतं पण त्यांच्या ते समोर बसून सांगण्याची किंवा स्पष्टपणे ब्रेकअप करण्याची हिंमत नसते मग ते मुद्दामून अशी परिस्थिती निर्माण करतात किंवा अशी फसवणूक करतात जे जोडीदाराला सहज दिसेल त्यांचा हेतूच हा असतो की जोडीदाराला फसवणूक कळावी त्याने चिडून नातं तोडावं आणि आपल्याला स्वतःहून विलन बनावं लागू नये ही नात्यातून पळक एक अत्यंत क्रूर आणि स्वार्थी पळवाट असते चौथा आणि शेवटचा प्रकार म्हणजे बदला घेणारा ही फसवणूक रागातून आणि सुडाच्या भावनेतून जन्माला येते जर जोडीदाराने भूतकाळात कधी फसवणूक केली असेल किंवा अपमान केला असेल तर त्याचा वचपा काढण्यासाठी हे लोक मुद्दामून दुसऱ्या नात्यात जातात तू माझं मन दुखवलंस आता बघ मी तुला कसं दुःख देतो अशी यांची वृत्ती असते यांना दुसऱ्या व्यक्तीबद्दल प्रेम नसतं तर फक्त आपल्या जोडीदाराला धडा शिकवायचा असतो पण या बदलाच्या आगीत नातं तर जळतच पण ती व्यक्ती स्वतःचं चारित्र्यही गमावून बसते हे चारही प्रकार नात्याचा पाया पूर्णपणे पोखरून काढतात आणि पुन्हा विश्वास निर्माण करणं अशक्य करून टाकतात मित्रांनो आज आपण फसवणूक करणाऱ्यांच्या मनाचा आरसा पाहिला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा फसवणूक करणं हा फसवणूक करणाऱ्याचा चॉईस असतो ती तुमची चूक नसते एखादी व्यक्ती तुमची फसवणूक करते याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही कमी आहे तर याचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीमध्ये नातं निभावण्याची आणि प्रामाणिक राहण्याची पात्रता नाही रिलेशनशिप आपल्याला शिकवते की स्वतःचा आदर करायला शिका जर तुम्ही अशा परिस्थितीत असाल तर स्वतःला दोष थांबवा सत्य स्वीकारा आणि तुमच्या भविष्यासाठी योग्य तो निर्णय घ्या आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब करा आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ